एका चौकटीत अडकू नये, गणेश शिंदे यांचे विद्यार्थ्यांना आवाहन. मूल प्रतिनिधी कुमुदिनी भोयर. एका चौकटीत अडकू नये, गणेश शिंदे यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केले. ज्या क्षेत्रात आपल्याला करिअर करायचे आहे ते क्षेत्र निवडा आणि आयुष्य छान जगा, असा सल्ला ख्यातनाम वक्ते गणेश शिंदे यांनी विद्यार्थ्यांना दिला. मूल येथे आयोजित गुणवंत विद्यार्थी अभिनंदन सोहळा आणि विद्यार्थी करिअर व व्यक्तिमत्व विकास मार्गदर्शन कार्यक्रमात ते मार्गदर्शक म्हणून बोलत होते. भाजपा शिक्षक आघाडीच्या वतीने कन्नमवार सभागृह येथे आयोजित कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार सुधीर मुनगंटीवार हे होते. पालकांनी आपल्या मुलींना उच्च शिक्षित केले पाहिजे, असे शिंदे म्हणाले. मूलच्या विद्यार्थ्यांनी देशात आपले नाव मोठे करावे, देशाचा राष्ट्रपती मूलचा व्हावा, देशात सायंटिस्ट व्हावा, आर्मी चीफ व्हावा, अशी अपेक्षा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. यावेळी दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला संध्याताई गुरनुले, मंगेश गुलवाडे, हरीश शर्मा, प्रभाकर भोयर, शहर अध्यक्ष प्रवीण मोहुर्ले, नंदू रणदिवे, अविनाश जगताप, किशोर कापगते, प्राध्यापक किरण कापगते, उषा शेंडे, युवराज चावरे, सुखदेव चौथाले, अजय गोगुलवार, माजी प्राचार्य शशिकांत धर्माधिकारी, गजानन रायपुरे, जिरकुंटवार यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भाजपा शिक्षक आघाडीचे पदाधिकारी, भाजपा महिला आघाडीच्या पदाधिकारी, गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी, पालकवर्ग, शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी M P S U P S C परीक्षा पास होऊन
घेतात, स्वतः फाटके कपडे घालतात आणि कोट्याला पाठवतात की माझा मुलगा हा I I T व्हावा, माझा मुलगा डॉक्टर व्हावा. दुःख याचं आहे, पैसाही जातो. मागच्या वर्षी सत्तावीस मुलांनी आत्महत्या केली. एक मुलगी आई वडिलाची लाडकी, तिने पास होता येत नाही, अभ्यास केल्यावर डोक्यात काहीच राहत नाही, म्हणून एक सुंदर पत्र आईला लिहिलं. आई, अरे आई, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण तुझं स्वप्न मी पूर्ण करू शकत नाही. मला जाणीव आहे की तू आणि वडिलांनी माझ्यासाठी पै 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 पैसे जमा केले. आई वडील कष्ट करताय, मेहनत करताय, शिकवत आहे, पण मी मात्र कोट्याला परीक्षा पास होऊ शकत नाही, म्हणून तिने आत्महत्या केली. हे दुःखदायक आहे की तिथं ज्या ठिकाणी ट्युशन दिल्या जातात तिथं उडी मारू नये म्हणून आता मोठ्या मोठ्या जाळ्या लावल्या जातात. हे एकविसाव्या शतकाचं प्रगत विद्यार्थ्यांचं लक्षण आहे.
गावात जाऊन विचारा, इंजिनियर साहेब कुठं राहतात? ते म्हणते नाव सांग. प्रत्येक घरात चार आहेत.
आणि आफ्टर कोविड आता मेडिकलचा बोम आहे. प्रत्येक आई बापाला वाटतंय पोरग मेडिकललाच गेलं पाहिजे. नाही भारतात नंबर लागला तर म्हणताय रशियात जाऊ दे, पण मेडिकललाच गेलं पाहिजे. बरं, आई बापाच्या डोक्यात असं नाही याला मॅथ फिजिक्स आवडतंय म्हणून यानं इंजिनिअरिंगला जावं, याला जरा केमिस्ट्री बायो आवडतंय म्हणून यानं, असलं काही नाही. आमच्या डोक्यात एकच आहे, पोरगा मेडिकलला गेला पाहिजे, पोरगा एमबीबीएस, त्याला मुलगी एमबीबीएस, दोघांचं हॉस्पिटल आणि नंतर मेहुण्याला मेडिकल. इकडे कसं आहे माहिती?